जुन्या तहसील कार्यालयाच्या दीड एकर जागेत चालणार शिरोळ नगरपालिकेचं कामकाज, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची माहिती. शिरोळ शहराचा वेगानं होणारा विकास आणि वाढती लोकसंख्या लक्षात घेता सध्याची नगरपालिकेची इमारत अपुरी पडत होती. त्यामुळे नव्या विस्तीर्ण आणि सुविधायुक्त वास्तूची गरज होती. या मागणीची राज्य शासनाकडे सातत्यानं पाठपुरावा केल्यानंतर अखेर जुनी तहसील कार्यालयाची दीड एकर जागेमध्ये असणारी इमारत शिरोळ नगरपालिकेच्या वापरासाठी देण्यात आल्याची माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परि- परिषदेत दिली. दरम्यान लवकरच सदरची जागा नगरपालिकेच्या नावावर करून त्या ठिकाणी भव्य अशी इमारत उभं करणार असल्याचं यावेळी बोलताना सांगितलंय. सध्याची नगरपालिकेची जागा मर्यादित असल्यानं प्रशासकीय कामकाजावर परिणाम जाणवत होता. नागरिकांना अनेक वेळा विविध सेवा आणि सुविधा मिळवण्यासाठी अडचणी येत होत्या. नवीन इमारतीच्या उपलब्धतेमुळे नगरपालिकेच्या कामकाजाला गती मिळणार असून अधिक सुव्यवस्थित आणि सुसज्ज सेवा नागरिकांना मिळणार आहे. शिरोळ नगरपालिकेचे कार्यालय शिरोळ ग्रामपंचायतीच्या जागेत आहे. मात्र लोकसंख्या आणि नागरी सुविधांची गरज वाढल्यानं नवीन इमारतीसाठी मागणी वाढत होती. या पार्श्वभूमीवर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी राज्य शासनाकडे शिरोळ तहसील कार्यालयाची जागा व इमारत नगरपालिकेकडे वर्ग करण्याची मागणी सातत्यानं लावून धरली होती. अखेर सर्व प्रक्रियांची पूर्तता करून नगर प्रशासन विभागानं ही इमारत शिरोळ नगरपालिकेला कायमस्वरूपी वापरासाठी मंजूर केली आहे. नवीन वास्तूत नगरपालिका कार्यालयाबरोबरच नागरिकांसाठी सुविधा केंद्र, पाणीपुरवठा विभाग, कर वसुली विभाग, आरोग्य विभाग तसेच इतर आवश्यक शासकीय कार्यालयांना जागा उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्यामुळे शिरोळ शहरातील नागरिक सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा होईल. शहराच्या वाढत्या लोकसंख्येमुळे प्रशासनावर मोठा ताण येत होता. जागेच्या अभावामुळे अनेक ठिका विभाग एकाच ठिकाणी कार्यरत होते, ज्यामुळे नागरिकांना सुविधा मिळण्यासाठी अडचणी येत होत्या. नव्या इमारतीच्या माध्यमातून अधिक कार्यक्षमपणे काम करता येणार आहे. तसंच नागरिकांसाठी सहज आणि सुलभ सेवा पुरवता येणार आहे. शिरोळ शहराचा सर्वांगीण विकास होण्यासाठी अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज नगरपालिका इमारत आवश्यक होती. या वास्तूमुळे प्रशासकीय कामकाज अधिक गतिमान आणि सुव्यवस्थित होणार आहे, असं आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितलं. या निर्णयामुळे शिरोळ शहराच्या नागरी सुविधा अधिक प्रभावी होणार असून भविष्यात शहराच्या वाढत्या गरजा पूर्ण करण्यासाठी देखील या वास्तूचा मोठा उपयोग होणार आहे. भविष्यातील नागरी सेवांसाठी इमारत महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. नगरपालिकेला मिळालेल्या या जागेत कामकाजाला लवकरच सुरुवात होणार आहे. या कामी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तत्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचं सहकार्य लाभलंय. तसेच शिरोळ नगरपालिकेची माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील यांच्यासह शिरोळ शहरातील पदाधिकाऱ्यांचं योगदान लाभलं असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. या पत्रकार परिषदेत माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, शिरोळ नगरपालिकेचे मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव, बाबा पाटील, विजयसिंह देशमुख, बजरंग काळे, विजय खातेदार, पिंटू फल्ले, संदीप चुडमुंगे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.